रसिक श्रोते हो, नमस्कार. कवी अक्षय इळके त्यांच्या एका कवितेतून आम्हाला असं म्हणतात की इथल्या प्रथा, परंपरा आणि रूढींना पोसत, हजारो वर्षाच्या अन्याय अत्याचाराला सोसत अजूनही ती पदराखाली आणि बुरख्याखाली जगत आहे. होय, ती अजूनही उपेक्षित आहे. अजूनही उडवल्या जातात तिच्या प्रत्येक अंगाच्या चिंध्या आणि रोज हजारदा केला जातो तिच्यावरती फक्त नजरेनेच बलात्कार आणि उभी केली जाते डोळ्यासमोर तिची नग्न प्रतिमा, स्वतःच्याच डोळ्यासमोर. म्हणजे महोदय, इथल्या समाजव्यवस्थेनं अजूनही स्त्रियांना फक्त उपभोगाचं साधन म्हणून, स्त्रियांना केवळ मादी या दृष्टिकोनातून बघत असतो. म्हणजे स्त्रियांचं स्त्रीत्व मान्य करणारा समाज स्त्रियांचं अस्तित्व मान्य करताना दिसून येत नाही. त्यामुळे स्त्रियांच्या स्त्रीत्वापासून स्त्रियांच्या अस्तित्वापर्यंतचा प्रवास उलगडून सांगण्यासाठी नमस्कार, मी शुभम अंजली अनिल पाटील, महावीर महाविद्यालय कोल्हापूरचा विद्यार्थी, आपल्यासमोर विषय मांडतोय, स्त्रियांचं स्त्रीत्व मान्य करणारा समाज स्त्रियांचं अस्तित्व मान्य करेल का? भलं मोठं प्रश्नचिन्ह. खरं तर विषयाची सुरुवात करण्यापूर्वी मला स्त्री म्हणजे नेमकं काय हे सांगणं सगळ्यात महत्वाचं वाटू लागतं. खरं तर स्त्री म्हणजे अनंत काळाची माता, स्त्री म्हणजे रामायणातील सीता, स्त्री म्हणजे अभंगाची चाल, स्त्री म्हणजे युद्धातील ढाल, स्त्री म्हणजे कधी कधी डसणारी नागिन, तर स्त्री कधी कधी हल्ला करणारी वाघीण. म्हणजे स्त्रियांची एवढी सगळी काही रूपं असली तरी सुद्धा अजूनही आमच्या 21व्या शतकामध्ये नाशिकमधील कुंभारभाट समाजामध्ये लग्नाच्या पहिल्याच रात्री पांढऱ्या कापडावरती लाल रक्त सांडून स्त्रियांना व्हर्जिनिटीच्या नावाखाली स्वतःचं कौमार्यपण जर सिद्ध करावं लागत असेल तर होय, इथल्या समाजानं फक्त स्त्रियांचं स्त्रीत्व मान्य केलं, त्यांचं अस्तित्व मान्य केलं नाही. अजूनही स्त्रियांना मंदिर प्रवेश नाकारला जातो. त्यावेळेला केरळमधील एक पुजारी म्हणतात की स्त्रियांना मंदिर प्रवेश देण्याच्या अगोदर गाभाऱ्यामध्ये CCTV कॅमेरे बसवून देण्यात यावेत, जेणेकरून स्त्रियांना मासिक पाळी आहे की नाही ते समजून येईल. म्हणजे खरं तर ज्या मासिक पाळीतून तुमचं आमचं अस्तित्व ठरतं तीच कारण जर त्यांच्या स्त्रियांचा मंदिर प्रवेश नाकारण्याचं ठरत असेल तर होय, इथल्या समाजव्यवस्थेनं स्त्रियांचं फक्त स्त्रीत्व मान्य केलं, त्यांचं अस्तित्व मान्य केलं नाही. परंतु खरं तर ज्या प्रकारे पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये जे बुरसटलेली मानसिकता पुरुषांच्या विचारांमध्ये दिसून येते, त्याचप्रमाणे ते स्त्रियांच्या विचारांमध्ये सुद्धा तुम्हा आम्हाला दिसून येऊ लागते. आमचा सुजित काळंगे नावाचा सातारचा मित्र त्याच्या कवितेमध्ये फार सुंदर म्हणतो की टक्क्यात आरक्षण दिल्याचं सांगतात राज्यशास्त्राच्या बाई, पण आता कसं सांगू ताई, बाईला बी बाईचा भरवसा राहिला नाही. म्हणजे ज्या वेळेला एखादी मुलगी घरामध्ये नवीन लग्न करून येते त्यावेळेला तिचा छळ करणारी सासू नावाची किंवा नणंद नावाची एक स्त्री असते, ही बाब सुद्धा तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं असतं. मग पुढे उत्तम कांबळे त्यांच्या फिरस्ती नावाच्या लेखामध्ये फार सुंदर म्हणतात. ते म्हणतात की उत्तम कांबळे आणि त्यांची मित्र आणि त्यांची पत्नी हे एकदा फिरायला गेलेले असतात. त्यावेळेला उत्तम कांबळे म्हणतात की वहिनी साहेब, तुम्ही पुढच्या सीटवरती बसा, आम्ही मित्र मागच्या सीटवरती बसतो. त्यावेळेला त्या म्हणतात, की मी पुढच्या सीटवरती कसं काय बसू, कारण पुढची सीट ही तर फक्त माणसाची असते आणि मी माणूस नव्हे. म्हणजे इथल्या स्त्रीनं स्वतःला अजूनपर्यंत माणूस म्हणून सुद्धा घेतलेलं नाही. म्हणजे स्त्रियांनी स्वतःला अजूनपर्यंत माणूस घेण्याची मानसिकता पहिल्यांदा तुम्ही आम्ही समजून घेणं मला वाटतं सगळ्यात गरजेचं असतं. पण ज्या वेळेला विषयाच्या दुसऱ्या बाजूकडे मी वळू लागतो ना, त्यावेळेला आम्हाला समजतं की खरं तर कालपर्यंत घराचा उंबरठाही न ओलांडणारी स्त्री आज पृथ्वीच्या कक्षा ओलांडून अंतराळात पोहोचताना तुम्हा आम्हाला दिसून येऊ लागते. म्हणजे आजची स्त्री फक्त चूल आणि मूल या गोष्टीपुरता मर्यादित राहिलेली नाही, ही बाब सुद्धा तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं असतं. म्हणजे खरं तर स्त्रियांनी अगदी गावच्या सरपंच पदापासून ते अगदी राष्ट्रपती पदापर्यंत मजल मारलेली दिसून येते. अगदी या स्पर्धेचं संयोजन करणारी स्त्री सुद्धा तुम्हा आम्हाला लक्षात घेणं गरजेचं वाटू लागतं. म्हणजे आजची स्त्री जरी आपल्या कामामध्ये व्यस्त असली तरी सुद्धा ती चूल आणि मूल या संकल्पनेला अजून सुद्धा विसरलेली गेलेली नाही. खरं तर आजची स्त्री रस्त्यावरती भाजी विकते, चित्रपटांमध्ये काम करते, राजकारणामध्ये पग भूषवते आणि अवकाशामध्ये उडी मारताना सुद्धा तुम्हा आम्हाला दिसून येते. म्हणजे स्त्रियांचं हे रूप सुद्धा तुम्ही आम्ही समजून घेणं मला गरजेचं वाटू लागतं. खरं तर उभ्या महाराष्ट्रभर पोटासाठी नाचते मी, पर्वा कुणाची अशा म्हणणाऱ्या विठाबाई नायगावकर ज्या वेळेला कलापटलावरती कला सादर करत असतात त्यावेळेला समाजासाठी त्या बाई म्हणून जगतात, पण त्याच पडद्याच्या पाठीमागं आपल्या मुलाला स्तनपान करताना दिसून येतात ना, त्यावेळेला त्यांच्यातलं आई पण जागृत झालेलं असतं. म्हणजे स्त्री कितीही मोठी झाली तरी आई पण आणि बाई पण या दोन गोष्टी कधीच विसरत नाही. ह्या गोष्टी तुम्ही आम्ही समजून घेणं पाहिजे. खरं तर आपल्या जगण्याचं नेमकं काय करायचं याच प्रश्नाचं उत्तर ज्यांना माहीत नाही त्या सिंधुताई सपकाळ आज अनाथांच्या माई झालेल्या दिसून येतात. स्त्री शिक्षणासाठी आपल्या अवहेलना झेलणाऱ्या सावित्रीबाई फुले असोत किंवा मलाला युसुफझाई असोत, पुढे जाणाऱ्या मदर तेरेसा असोत किंवा याच्याही पुढे जाऊन प्रत्येकाच्या नसानसामध्ये छत्रपती शिवाजी महाराज घडवण्याची ताकद ठेवणाऱ्या जिजामाता साहेब सुद्धा असोत, या सगळ्या स्त्रियांचं रूप बघितलं ना तर इथल्या समाजव्यवस्थेनं आज स्त्रियांचं अस्तित्व मान्य केलेलं आहे. नव्हे नव्हे तर स्त्रियांनी स्वतःचं अस्तित्व सिद्ध करून दिलेलं आहे. ही बाब सुद्धा तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. खरं तर पुण्यामध्ये वेश्या व्यवसाय करणारी अश्विनी चव्हाण नावाची स्त्री महाराष्ट्र टाइम्सला मुलाखत देत असताना असं म्हणते की मी माझं शरीर 300 रुपयांना विकते म्हणून समाजातील 10 बहिणी माझ्यामुळे सुरक्षित असतात. म्हणजे एक स्त्री आज दुसऱ्या स्त्रीचा आधार बनताना सुद्धा दिसून येऊ लागते. म्हणजे खरं तर गौरी लंकेशच्या रूपानं अजूनही तिच्यावरती हल्ला केला जातो. म्हणजे आपल्या कामुक वासना भाजवण्यासाठी अगदी 60 वर्षाच्या मुलीपासून 70 वर्षाच्या महिलेपर्यंत जर बलात्कार करताना दिसून येत असेल तर अजूनही स्त्रियांना 50% आरक्षणापेक्षा 100% संरक्षणाची गरज आहे. ही बाब सुद्धा तुम्ही आम्ही खरं तर समजून घेतली पाहिजे. मग विषयाच्या शेवटाकडे वळत असताना इतकंच म्हणावं असं वाटतं की 21व्या शतकामध्ये अशी कोणतीच गोष्ट शिल्लक नाही की जिथं आज स्त्रिया या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना नाहीत. खरं तर आज स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत नाही तर पुरुषांच्या पुढे जाऊन एक पाऊल काम करताना सुद्धा दिसून येत असते. मग विषयाचा शेवट करत असताना नवाजुद्दीन सिद्दीकी यांचा एक शेर उसना घेऊन फक्त इतकं म्हणावं असं वाटतं, की आदमी कितना ही बब्बर शेर क्यों ना हो जाए, सवारी तो आखिर में दुर्गा माँ ही करती है. म्हणजे इथल्या समाजानं स्त्रियांचं अस्तित्व मान्य केलेलं आहे, तोच स्त्रियांचं अस्तित्व तुम्ही आम्ही मान्य करू, स्त्रियांचा सन्मान करू. शेवटी एवढाच आशावाद इथं व्यक्त करतो आणि मायबापो तुमची रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.